अरे रोज दे ना रोज.
म्हणजे तू चालू केल्यावर हे गोल गोल फिरणार सगळं पाणी बिनी.
इथं होतं ना.
अरे वा, छान, thank you सर.
एकदम भारी जागेवर ठेवा.
तुम्ही सर्वांनी मला इतके छान छान गिफ्ट दिले. खरंच मला असं म्हणजे वाटलेलं सुद्धा नव्हतं की आज माझा birthday इतका धूमधडाक्यात साजरा कराल तुम्ही. धूमधडाक्यातच म्हणाल, कारण घरात इतकी सजावट, त्यामध्ये इतके छान छान गिफ्ट आणि हे सुद्धा गिफ्ट माझ्या पोरांनी मला दिले.
अजून एक गिफ्ट आणलं बघ तुझा.
गिफ्ट आलं ना.
अरे
हा मगाचपासून नेत जातोय आणि कोणाचे गिफ्ट घेऊन येतोय आणि मला देतोय. हा बघा, हा सुमित, यांनी काहीच गिफ्ट आणलेलं नाहीये आणि याचं गिफ्ट पेंटिंग आहे.
हे घे, हे घे, हे घे सुमित, दे दे बिंदास, आपलंच
दे दे.
नाही नको, मी देणार
आहे.
पेंटिंग त्याने आणलं हातात काहीतरी, दे.
ना मम्मीला गिफ्ट.
अरे तूच मोठा गिफ्ट आहे, तूच मोठा गिफ्ट आहे.
नाही आणलंय बाबा काय, मीच मोठं गिफ्ट आहे तुझ्या birthday ला आलोय बघ.
अरे बघा, मोठी हस्ती बस्ती का हस्ती.
यश
चला, हे पोरांना आता हे खाऊन घेऊ आपण केक वगैरे.
बघून ये, बघून
आणि खूप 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 thank you.
ये. एक फोटो काढू सगळं.
अर्ध हिंदी अर्ध मराठी.
ते ठेवायचंय, जर वॉच बंद पडली तर आपल्याला घेऊन जायचं.
बहुत सारे.
खरोखर खरोखर आज मुलांनी आणि सर्वांनी माझ्या फॅमिलीने मन भारावून गेलं. एक छोटं कुटुंब, सामान्य कुटुंब आणि त्यातून असा एक छोटासा कार्यक्रम आणि छान गिफ्ट सर्वांनीच दिलेत. मीही काल पावसामध्ये जाऊन भर पावसामध्ये काहीतरी वेगळं आणावं या दृष्टिकोनातून एक छानपैकी मला शॉपमध्ये एक लव्ह स्टोरी आणि एक बाहुला त्याचा लाईट्स ते मला आवडल्यामुळं
या अगोदर पण तुम्ही असंच काहीतरी त्यांना
ते
हा
दिलं होतं, राईट?
आहे आहे
ते आहे अजून एक 24 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी पण असाच मी बाहुला
24 25. हा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो आमचं, नाही नाही, तुमच्या माहितीसाठी आमचं लव्ह मॅरेज आहे.
त्यामुळे तुम्ही मेमरी क्रिएट केली परत.
हा, त्याची स्टोरी कधीतरी तुम्हाला सांगेल.
वा वा.
<laughs> तुम्हाला त्याची स्टोरी मी सांगाल, खूप मोठी रहस्यमय स्टोरी आहे आमची, कधीतरी सांगू आम्ही तुम्हाला वेळ.
हा मग त्यावेळेला सुद्धा मी सुरुवातीला
मम्मीचे मला पण काहीतरी सांगू इच्छितो.
आम्हाला
असाच एक 25 वर्षापूर्वी आमचं लग्न नव्हतं त्याच्या अगोदरच त्यांना तिला बावला असा दिला होता काचेमध्ये आणि तो त्याची आठवण ठेवून मी 25 वर्षापूर्वीची काल दुकानामध्ये शॉपमध्ये गेलो ना, मला हे छान वाटलं आणि मला पुनरावृत्ती झाली आणि आठवण आली, म्हणून मी एक छोटासं गिफ्ट म्हणून हे आणलंय.
हा एवढं होतं ते.
पण छान एकदम मलाही खूप आवडलं आणि सर्वांनाच आवडलंय ते.
पण खूप छान आहे,
खूप छान साऊंड पण त्याचा एकदम छान येतोय आणि दिसायला पण एकदम सुरेख असं दिसतं ते, अंधारामध्ये पण एकदम छान दिसतंय.
मस्त आहे ना. अंजीव तू बघितलं? बघितलं, मस्त आहे.
मी एकदम अचंबित झाली, म्हणलं यांनी कसं काय गिफ्ट आणलं? मला वाटलं तुम्ही लोकांनीच कोणतरी आणलं असेल सगळ्यांनी मिळून, पण यांनी आणून ठेवलेलं कुठं मला हे समजत नाही.
नाही.
आम्ही बेडच्या खाली आतमध्ये लपवून ठेवलेलं आहे.
बेडच्या खाली आणि ते पप्पांचं डोकं होतं.
कालच आला बेडच्या, हा बेडच्या,
तिकडच्या बेडच्या मला मी म्हणते तरी
आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा पप्पा बोलले की थांबा थांबा, आम्ही टीव्हीच्या खाली ठेवणार, पण ते बोलले की तुम्ही बघणार टीव्हीच्या खाली साफसफाई करा म्हणून आम्ही त्याच्यामध्ये आणि पप्पाच असतात तिथे.
हा लादी लादी पुसताना बोललो ती बघल, हा म्हणून बेडच्या खाली आम्ही जाऊन ठेवलं ते.
असं आहे काय शाड्यांनो.
चला इकडे कुठं जाते?
माझ्या ताबुलीला केक घेऊन जाते मी. टायगर तिकडे बसलाय, रुसलाय नाही बरं का, त्या फुग्यांना घाबरतोय ना म्हणून.
घे माझा फोटो काढ.
आले माझे बाबुली उंदीर मामू इथं बसली, केक नाही खायची, केक नाही खायची मम्माच्या birthday च्या. मग मी तुला केक घेऊन आली ना, खावा. आतमध्ये चल म्हणते तर येत नाही. खा सगळा सगळा खातात मस्त मस्त, थोडाच खायचा, थोडाच खायचा बस. इथंच बसा, जाऊ नको. टायगर माझा फुग्यांना घाबरतोय ना आतमध्ये म्हणून, बाकी काय नाही.
चालेल चालेल,
दे दे माझ्याकडे दे.
तू काय केलं त्याला आता?
त्याची भीती घालवली
छोटा काप, छोटा एकदम.
कशी काय घालवली?
म्हणून तर आला तो आता.
काय केलं काय पण?
त्याला शिकवलं फुगे कसे फुटतात.
धर.
हा सुमित, सुजल.
खातोय केक आता कसा. अरे तो येतोय ना, बेडवरच बसतोय खाली.
तो फक्त माझ्याकडनंच खाणार.
हे कोणी खोललंय बुवा?
हा
इकडे नाही तर सुजल
त्याला माहित आहे मी त्याला आता खाल्लं तर उद्या घेऊन जाणार खाली ते.
त्यांनी काय केलंय, त्या खोलीत नेलं आणि त्याला त्याच्या पुढ्यात 2-3 फुगे फोडून आलेत आणि तो भीती मेली म्हणतायत.
ये इकडं टायगर, ये ये इकडं बाजू.
तिकडे नाही जायचं, अरे खाली नाही, नो नो नो,
इकडे इकडे
या
हे टायगर इकडे.
तिकडं तिकडे चल.
या इकडे चल.
इकडे ये, इकडे ये.
इथं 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 ये इथं ये इकडे चल.
बिचारीला काम लावलंय बघा.
ते बघ काय पण घे.
काकीची दाखव वॉच.
ए अरे तोंड दाखव, तोंड दाखव.
सेम टू सेम आहे.
काही नाही, मला मदत करते बाकी काही नाही.
माझी बघ.
बिचारीचा मला मदत करायचा उद्देश आहे फक्त. ती म्हणते की ताईचा birthday आहे ना, तू आज झाडू नाही मारायचा.
तुला प्रिन्सेस ट्रीटमेंट देतो आम्ही.
हां प्रिन्सेस ट्रीटमेंट.
हा.
आणि हे पोरांनी सगळा कचरा करून ठेवलाय, ती कचरा काढते. आता आमचा लवकरच जेवणाचा कार्यक्रम चालू होणार आहे.
बस ना.
अरे जरा तोंड तो दिखा, अपना मुंह तो दिखा भाई.
नको नको.
चल चल, काढ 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 काढ, त्यातच ठेव.
अरे
अरे ही पण येते.
येऊ दे बाबा, आता दे मला काहीतरी, अल्लाह के नाम से दे दो.
हा येऊ दे ना मग.
मी पण येते तर तोंडाला माझ्या पाणी सुटलंय.
ए तिला तिला आवडते का biryani बिचारीला?
ए आवरी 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 आवरी.
ए ए फुगा घे, फुगा घे, फुगा घे.
biryani साठी आहे, biryani साठी हसते.
ये मग मला पण दे. संध्याकाळपासून काय खाल्लं नाही, दुपारी 2 चपात्या खाल्लेल्या फक्त.
हा ना,
तोंडात पाणी आलं माझ्या.
ताट घेऊन बसले तिकडं. तुझ्या बस खाली बाळा,
काय मस्ती रे तुमची.
तू पण बस तुझ्या.
ए मस्तीखोर.
ए जरा पासिंग it, passing it. Tiger थांब बाळा, तुला देणार आहे मी.
पासिंग नाही इथं आलं तर डायरेक्ट.
टायगर गरम आहे, तुला चटका लागेल, थांब.
आत टाका.
मला एकतर द्यायला जमत नाही. आणि टायगरचं बघा काय चाललंय इथं.
काही देते biryani.
ए कोशिंबीर नको मला.
ए
सुमित, कशी आहे टेस्ट?
वाडा ना मग.
ए, मजा बघते.
पकड.
ए, मजा बघते. तुझ्याला द्या.
सुजलला देते ना.
ए, तू नाही जेवणार आहे?
हा, मी जेवणार नाही म्हणजे.
अमू बस ना बाबा.
तू जेवणार.
बस बस अंजू.
मुंगी आली.
आम्हाला कळवत biryani कशी आहे.
कळवत तुम्हाला कळवत biryani चांगली आहे.
कडवा कडवा. ठाण्याला जावा कडवा. अरे अशी कशी तुझी फ्रेंड ग?
अगं हिंदी मीडियम ना ग.
मिनटं मिनटाला स्नॅप टाकतो.
हिंदी मीडियम.
कुठं एकच टाक.
टायगर माझा एक्साइटेड आहे, लवकर लवकर मम्मा मला पण दे ना ग. पण मी माझ्या ताटातला
हे कुठं केली biryani?
ए तू बस तिथे जा. ते बघ, हा प्लेट घे आणि बस तिथे.
काय मला दिलाय?
हा
ए मला एवढं पाहिजे.
हा.
बस बस.
याच्यात जरा सुक्का बिक्का दे, सुक्का दे सुचा.
ए चला.
ये तो एसी बंद कर.
थांब नाही, मसाला कसा मला काही समजना.
कोणता तो?
ए झाले रे बरोबर.
समीर, समीर.
ए
ए
अशा प्रकारे आमचा birthday biryani चा
एसी बंद कर सुमित.
अंजू इथं बस तू समीरच्या बाजूला.
birthday चा राईस आहे आज.
आणि ग्लास.
अरे वहिनी, वहिनीच बोलते, ताई बसेल
बस ना, बस बस,
ती बसल ना,
तुला
अरे बस.
चल ना,
बसता तिथे.
अरे असं काय नाहीये ग, बस.
देते ना मी सगळ्यांना, आम्ही असं देतो.
अगं याच्यात थोडासा सुक्का दे.
आता मी पण आता स्टार्ट करतो आता सगळं.
हा बाबू धर ना.
हम्म.
कोणाला सुक्का भात पाहिजे का?
चल चल बस कर तोंडाला.
या सर्वांनी जेवायला biryani आणली, चिकन biryani. कशी आहे सुमित? वैभ्या कशी आहे?
चांगलं.
चांगली आहे ना?
मिसळपाव.
मी जवळ आज मानच नाही वर करणार. अंजू बेस्ट.